जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा कोसुर्डे शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. शैक्षणिक वर्ष सन 2025-26 या वर्षाची सुरुवात दिनांक 16/6/2025 पासून सुरू झाली असून जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा कोसुर्डे या शाळेमध्ये इयत्ता पहिलीला दाखलपात्र विद्यार्थ्यांची मिरवणूक बैलगाडीतून काढण्यात आली. तसेच संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत पुष्पगुच्छ, विद्यार्थ्यांचे औक्षण करून तसेच शाळेतील पहिला दिवस म्हणून विद्यार्थ्यांचे पावलांचे ठसे उमटून करण्यात आले. तसेच शाळेच्या पहिल्या दिवशी 100% मुलांना मोफत गणवेश व मोफत पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी सविता बागुल, सोमनाथ चौधरी, शामराव गावित, भिवराज बागुल, विजय भोये, दादाजी बागुल, विजय पगार, गुलाब चव्हाण, नारायण चौधरी, धनेश चौधरी आदींसह गावातील सर्व पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. Girna varta मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा, कळवण.